Lok Sabha निवडणुकीत 30हून अधिक जागा जिंकल्याने महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आहे. लोकसभा निवडणुकीचं मैदान मारण्यापूर्वी कोण कुठून लढणार यावर तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मुंबईत खलबतं सुरू आहेत. परंतु कोणताही तोडगा न निघालेल्या 38 जागांवरती महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. बैठकीतला तपशील आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे sharad pawar आणि uddhav thackeray यांचं टेन्शन वाढल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या पक्षांना सोडल्या जातील, परंतु मुंबईसह कोकण आणि विदर्भातील काही जागांवर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं घोडं अडल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत सलग दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपावर वाटाघाटी सुरू आहेत. 288 पैकी 250 जागांवरती तिन्ही पक्षांचं एकमत झालं, परंतु उरलेल्या 38 जागा सोडायला तिन्ही पक्षांमध्ये जोरदार संघर्ष सुरू झालाय. अशातच आता या जागांवर महाविकास आघाडीत मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील या चर्चेला हवा दिल्याने तिन्ही पक्षात वादाची ठिणगी पेटण्याची शक्यता आहे. सगळ्या जागांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, परंतु मैत्रीपूर्ण लढतीबद्दल प्रस्ताव आल्यास आम्ही त्यावर विचार करू शकतो. काही जागांवर आम्ही सगळे पर्याय तपासून पाहत आहोत. मैत्रीपूर्ण लढतीच्या स्टेजपर्यंत चर्चा जाऊ नये अशी आमची आशा असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीच्या बैठकीत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जागांचं वाटप करण्यात आलंय, परंतु मुंबई, कोकण आणि विदर्भातील काही जागांवरती पेच अडकून पडलाय. अशातच आता मुंबईत बैठका सुरू असताना मैत्रीपूर्ण लढतींबद्दल चर्चा सुरू झाल्याने यावरून नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.